नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो दरवर्षी आपल्याला आनंदाचा शिधा मिळत असतो, पण सण झाल्यावर वाटप होणार का असा प्रश्न ह्या वर्षी पडलेला आहे. तर जवळजवळ गणेशोत्सव, महालक्ष्मी सणाचा आनंद द्विगुणित होण्यासाठी राज्य सरकारकडून शंभर रुपयात शिधा मिळत असतो, परंतु आतापर्यंत शिधा पोहोचलेला नाही आणि पुरवठा विभागाकडून मंगळवारपर्यंत दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे ब्याऐंशी लाभार्थ्यांसाठी शिधा प्राप्त झाला असला तरी यातील रवा आला नसून इतर तीन वस्तू अपूर्ण असल्याने वाटपाचे नियोजन नाही. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर शिधा हा जवळजवळ अर्धवटच आलेला आहे. तर शासनाकडून आपल्याला अशी अपडेट आलेली आहे की पुरवठा अधिकाऱ्याकडून की राज्य शासनाने नियुक्त केलेल्या एजन्सीकडून नऊ सप्टेंबरपर्यंत साखर, तेल आणि चणाडाळ तेही पुरेशी नाही आणि रवा अद्याप आलेला नाही. शासनाकडून प्राप्त होताच तात्काळ वाटपाचे नियोजन आहे. चारही वस्तू स्वस्त धान्य दुकानदाराकडे शंभर टक्के पोहोचवतात आणि लाभार्थ्यांना त्याचे वाटप केले जाईल. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर ज्यावेळेस तुम्हाला साखर, तेल आणि चणाडाळ उपलब्ध होईल त्यावेळेस तुम्हाला लवकरात लवकर गौरी गणपतीचा जो आनंदाचा शिधा जो आहे तो तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या तुम्हाला मिळून जाईल शंभर रुपयामध्ये. तर अशी अपडेट आहे मित्रांनो. अर्धवट वस्तू आलेल्या असल्यामुळं आनंदाचा शिधा ह्यावेळेस जरा उशीर झालेला आहे, अशी ही माहिती आहे राज्य शासनाच्या पुरवठा विभागाकडून. तर तर दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.